मॉर्निंग, शुभ सकाळ. बघा, सकाळी उठले, स्वयंपाक केला, आपली भाजी बनवली, राजमा. सकाळी 6 वाजता उठले, रात्री 2 वाजता झोपले, 6 वाजता उठले, स्वयंपाक केला, चपात्या केल्या. बघा, चपात्या केल्या, चपात्या केल्या, सगळी भांडी बिंडी घासून किचनचा वटा एकदम स्वच्छ करून घेतला, कपडे बिपडे सगळे धुवून घेतली. म्हणलं आता देवपूजा केली, सर्व झालं, मला आता पॅकिंग करायला बसायचं आहे. हे बघा आता, हे बघा, काल मी माल मला बोलले ना, काल पीस केले, 1000 पॅकिंग केले. हे 4 गोण्या केल्या, बांधून ठेवलेत ना, हे 4 250 250चे 1000 झाले पॅकिंग. आता 1000ची बाकी आहे. आणि आता एक कोण पण सरळ करून ठेवलेत. पोरांनी काळे धागे बांधून ठेवलेत. आता म्हणलं पॅकिंग करायला बसावा, सगळी कामं उरकली. खाली आता पाणी भरायचं आहे, तर म्हणलं आता चला मला थोडंसं व्हिडिओ काढावा. शॉर्ट व्हिडिओ टाकले मी 2-3. आता हे सगळं तयारी करचं, माल काढायची घे तयारी कर, पॅकिंग करायला. म्हणलं 4-5 व्हिडिओ बनवले, शॉर्ट व्हिडिओ. आणि म्हणलं आता नाश्ता केला, चपाती भाजी खाली. आणि म्हणलं चल आता पॅकिंग करायला बसावा. काल पॅकिंग करता करता बघा किती दिवसांनी काम आलं ना, तर हाताचे साला निघाल्या धाग्यांनी असं गुंडाळून गुंडाळून ते असे साला निघाले बोटाला. आणि बहिणीला काय करणार, सकाळी उठायचं लवकर, उरकून घेतली सगळी कामं, किचनचा विचनचा वाटा सगळं साफ करून घेतला, भांडी घासून घेतली, लावून घेतली मानीला, कपडे धुवून घेतले, जेवण पण झालं, सगळं झालं. आता काय पाणी आलं तर पाणीच भरायचं आहे. आता हे सगळं ड्रम खाली आहे, पाणी आलं तर पाणीच भरायचं. पाणीचा ठिकाणा नसतो आमच्या इथं, कधी पण येते, कधी पण पाणी येतं आमच्या इथं, त्या टाईम ठिकाणा नसतो. पाणी आलं ना तर सगळं असं वाटतं सगळी कामं निघून जातात, होऊन जातात. मग आता म्हणलं पॅकिंग करायला बसावा, तर त्या मुलाला सांगितलं पॅकिंग करायला बसायचं आहे. तर म्हणलं चला ते माल काढायला घ्यायचं, वजन करून ते उशा उशा ठेवून दे. हां, तेच म्हणलं आता घेतो करून. जरासं 5 मिनटं बसते, मुलांना पण आराम पाहिजे ना. रात्री 2 वाजेपर्यंत काम करत होते सगळे. आता स्वयंपाक उरकून झालंय. चला ओके बाय. आता आम्हाला पॅकिंग करायचं आहे आणि आम्हाला पॅकिंग करते आता मी. हां, पॅकिंग करून घेते. तर हे सगळे तयार करून घेते आता. पिशव्या ते सगळं तयारी करून घ्यायची आता. काटा बिटा सगळा, एक हातात कॅमेरा पकडलाय, एक हातात प्लास्टिक टाकते. हा हो, ते रिक्षावाल्याला पण फोन करायला पाहिजे होता, माल नेला असता एक का माल नेला असता, 1000 तरी पाठवून दिलं असतं कंपनीत, मग जागा झाली असती हो बसायला घरामध्ये. ते आता ते आथून घेतलं टप, सगळी तयारी करायला लागते. हे सगळी बास्केट सगळी तयारी करून घेते. कापूर काढायला लागेल ना याच्यात. सगळी तयारी करून बसतो आता पॅकिंग करायला. हा काटा आहे माझा, याच्यावरती वजन करायला लागतो मला. हा काटा, हे काट्याचे 2 सेल. आणि काट्यावर ठेवायचं, सगळं करायचं. गोणी आता खोलायची आहे. कातर कुठे? कातर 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 कातर. आता हे कसं आहे, पूर्ण सील पॅक येते गोणी.
हे पूर्ण सील पॅक. तिकडून खोलायला लागन, इकडून काय होणार नाही. एक हाताने खोलायला लागतंय ना, एक हाताने मोबाईल पकडलाय. काल मला एकदम बोटाला हे लागलंय. कोण आलं? काल बोटाला लागलं. इकडूनच खोलते. हां, हे भुगा करून ठेवलाय तसा. हे एकदा भुगा करून ठेवला ना, दोन दोन धाग्याने सील पॅक असतं ते पूर्ण हे बघा, आता खोलले, पिशवी खोलले, भुगा केलाय. हे भुगा करून घेतला, पहिला ठेवला होता. आता पंखा बंद करायचा, नाही तर उडतो तो. तर पॅकिंग करून घ्यायचं. तर तयारी पॅकिंगची. लाईक करा, कमेंट करा मला छान. माझे व्हिडिओ पूर्ण पूर्ण बघत जावा, वॉच करा. वॉच करा मला. माझे व्हिडिओ पूर्णपर्यंत बघत जावा तुम्ही. आता मी तयारी करते पॅकिंगची. चला, ओके, बाय.